माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून पाळली जाते. या दिवशी अनेक लोक उपवास करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केली जाते. महाशिवरात्रीचे व्रत अत्यंत प्रभावी मानले जाते. अनेक कुटुंबामध्ये जवळपास सर्वच लोक महाशिवरात्रीचे व्रत ठेवतात आणि महादेवांच्या भक्तांसाठी तर महाशिवरात्रीचा उपवास अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीचं व्रत करत असताना कोणतं फळ आपल्याला चुकूनही खायचं नाही आणि जरी खाल्लं तरी आपल्याला या व्रताचं फळ मिळणार नाही, तर कोणतं फळ आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही खायचं नाही हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्री ही संपूर्ण महादेवाला समर्पित आहे. देवांचे देव आणि तिन्ही लोकांचे स्वामी महादेवांचा हा सर्वात मोठा उत्सव असतो. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची विधिवत पूजा केल्याने तसेच व्रत ठेवल्याने विशेष फळ प्राप्त होते. भारतामध्ये सर्वत्र महाशिवरात्रीचा उपवास केला जातो, कारण असं म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केल्यावर चोवीस एकादशींचा उपवास केल्याचे पुण्य मिळते असे म्हटले जाते. तसं तर वर्षभरामध्ये शिवरात्र ही प्रत्येक महिन्यात येत असते, परंतु माघ महिन्यात येणारी महाशिवरात्री ही खूप महत्त्वाची मानली जाते. माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून पाळली जाते, म्हणून या दिवशी अनेक लोक व्रत करतात, भगवान शंकराची पूजा प्रार्थना करतात आणि दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केली जाते. तर यंदा शुक्रवार दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी महाशिवरात्री आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला सकाळपासून उपवास करायचा आहे, ते दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत म्हणजे नऊ मार्चला सकाळी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर महाशिवरात्रीचा उपवास एकादशीप्रमाणे पूर्ण चोवीस तासासाठी केला जातो. तुम्ही सकाळी आठ तारखेला उपवास केला तरी रात्रीही सोडायचा नाही आपल्याला हा उपवास. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे नऊ तारखेला तुम्ही हा उपवास सोडू शकता. हा उपवास कोणीही करू शकतं. अविवाहित मुली, महिला, वयोवृद्ध माणसे, पुरुष, मुलं सर्वजण हा उपवास करू शकतात. या दिवशी जरी काही स्त्रियांना मासिक धर्म, मासिक पाळी चालू असेल तर त्यांनी सुद्धा उपवास करू शकता, मात्र फक्त पूजा करू शकत नाही. आणि असे म्हणतात की महाशिवरात्रीचे व्रत अतिशय प्रभावी मानले जाते, कारण विशेषतः अविवाहित महिलांसाठी असे मानले जाते की ज्या मुली शिवरात्रीचे व्रत ठेवतात त्यांना लवकरच व्रताचे फळ प्राप्त होते आणि लवकरच लग्नाचे योगायोग बनतात. त्याचवेळी विवाहित महिला या दिवशी व्रत ठेवतात त्यांना चांगले सौभाग्य प्राप्त होते, महादेवांचा आशीर्वाद मिळतो, त्यांच्या कुटुंबामध्ये आनंद नांदतो. जी लहान मुलं आहेत किंवा गर्भवती स्त्रिया आहेत, वृद्ध म्हातारे व्यक्ती आहेत किंवा जे माणसं सतत आजारी असतात तर त्यांनी कोणत्याही नियमांचे पालन करण्याची आवश्यकता नाही किंवा उपवाससुद्धा नाही केला तरीही चालेल. फक्त केवळ भगवान शिवशंकरांचं, महादेवांचं नामस्मरण करावं, मंत्रजप करावा, एवढं जरी मनापासून केलं तरीही त्यांना पुण्याची प्राप्ती होते, महादेवांचा आशीर्वाद मिळतो आणि महाशिवरात्रीच्या व्रताचं फळसुद्धा त्यांना मिळतं. तर हे व्रत तीन प्रकारे केलं जातं. काही जण दूध आणि फळे खाऊन उपवास करतात, तर काही जण निव्वळ पाणी पिऊन उपवास करतात, तर काही जण फळांसोबत इतर उपवासाचे पदार्थ सुद्धा खातात किंवा पचायला हलका असा आहार घेऊन सुद्धा तुम्ही उपवास करू शकता. आणि काही जणांना निर्जळी व्रत करायचं असेल तर ज्यांना शक्य आहे त्यांनीच हे निर्जळी व्रत करावं, अन्यथा एवढं कडक व्रत करण्याची काही आवश्यकता नाही, कारण मनोभावे केलेली पूजा सुद्धा महादेवांना खूप प्रसन्न करते. कारण महादेवांना भोळा शंकर म्हटलं जातं. साध्या सुध्या पूजेने सुद्धा ते आपल्यावरती प्रसन्न होतात. तसे तर महाशिवरात्रीचा उपवास करण्याची प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असली तरी सर्वसाधारणपणे इतर उपवासाप्रमाणेच या दिवशीही उपवासाचे पदार्थ खाल्ले जातात. पण काही ठिकाणी असे म्हणतात की भगवान शंकराच्या उपवासाला किंवा महादेवाच्या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. मग तो श्रावणी सोमवारचा उपवास असो किंवा महाशिवरात्रीचा उपवास असो, हे बऱ्याच भागामध्ये पाळलं जातं. आमच्या भागामध्ये सुद्धा महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. मात्र तुम्ही इतर कोणतेही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता, जसे की साबुदाण्यापासून बनवलेले कोणतेही पदार्थ असो, खिचडी असो किंवा इतर कोणतेही पदार्थ, फळं, दूध हे सर्व घेऊ शकता. फक्त भगर म्हणजे वरईपासून बनवलेले कोणतेही पदार्थ खाऊ नका. तसं तर उपवासाच्या दिवशी नेहमीपेक्षा थोडं कमी आणि सात्विकच खावं. महाशिवरात्रीच्या दिवसांमध्ये तसं तर जास्त ऊन असतं, त्यामुळे फळं खाणं कधीही चांगलंच. पण या दिवशी अति तेलकट आणि अति जड पदार्थांचे सेवन मात्र करू नका. उलट या दिवशी तुम्ही अधूनमधून ताक प्या किंवा रसदार फळे खा, फळांचा ज्यूस पिऊ शकता किंवा आपण बटाटा, रताळे असे पदार्थ खातो, पण रताळं पचायला हलकं असतं, त्यात खनिजांचं प्रमाण अधिक असतं, त्यामुळे बटाट्याच्या तुलनेत रताळ्याला प्राधान्य द्या. हे झालं उपवासाला काय काय खायचं. त्याबरोबर आपल्याला असे पदार्थ आहेत की या दिवशी चुकूनही खायचे नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचं नाही. मटण, मासे, अंडी अशा प्रकारचे कोणतेही पदार्थ तुम्हाला खायचे नाहीत. बघा, आपण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण श्रावण महिना मांसाहार वर्ज्य करत असतो, तर अगदी त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी पूर्णपणे मांसाहार वर्ज्य करायचा आहे. या दिवशी शक्यतो घरामध्येही मांसाहार करू नका आणि बाहेरही खाऊ नका. त्याबरोबरच या दिवशी कोणत्याही तामसी पदार्थांचे सेवन करू नका, म्हणजे कांदा, लसूण असे पदार्थ सुद्धा या दिवशी खाऊ नका किंवा उपवास सोडताना दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही असे पदार्थ खाऊ नका.
तसेच या दिवशी अति तिखट आणि मसालेदार पदार्थ सुद्धा खायचे टाळा. त्याबरोबरच या दिवशी उपवासाला शक्यतो मिठाचं सेवन सुद्धा करू नये असं सांगितलं जातं, पण अनेकांना हे जमत नाही, तर त्यांनी सैंधव मिठाचा वापर करावा. हे मीठ शक्यतो उपवासासाठीच बनवलं जातं, तर ते मीठ वापरून तुम्ही उपवासाचे पदार्थ, फराळाचे पदार्थ बनवू शकता. त्याबरोबरच बघा, कोणताही उपवास असो, आपण सर्वजण म्हणतो की फळं खाणं कधीही चांगलंच. त्याचप्रमाणे या महाशिवरात्रीच्या दिवशी सुद्धा तुम्ही अनेक प्रकारचे फळं खाऊ शकता. केळी, सफरचंद अशा प्रकारचे फळं सुद्धा चालू शकतात. पण एक फळ आहे की ते मात्र आपल्याला चुकूनही खायचं नाही, ते म्हणजे जांभूळ. जांभुळाला इंग्लिशमध्ये जामून, जामण किंवा ब्लॅक प्लम अशीही नावं आहेत. तर जांभूळ हे फळ आपल्याला या महाशिवरात्रीच्या उपवासाला चुकूनही खायचं नाही. खाल्लं तर आपल्याला या व्रताचं फळ मिळणार नाही, कारण हे फळ उलटं असतं, त्यामुळे उपवासाला खाल्लं जात नाही असं म्हणतात. म्हणजे हे फळ झाडाला उलटं लागलेलं असतं म्हणून ते उलटं असतं, म्हणून ते कोणत्याही उपवासाला खाल्लं जात नाही. या महाशिवरात्रीच्या दिवशी बाकी तुम्ही इतर फळे किंवा त्यापासून बनवलेले ज्यूस किंवा कोणतंही पेय पिऊ शकता, खाऊ शकता. फक्त जांभूळ किंवा त्यापासून बनवलेला रस असेल किंवा कोणताही पदार्थ असेल तर ते मात्र या दिवशी चुकून पण खाऊ नका. सगळी फळे उपवासाला चालतात, पण जांभूळ हे फळ आपल्याला उपवासाला चालत नाही, त्यामुळे या फळाचं सेवन तुम्ही या दिवशी करायचं नाही. आणि त्यासोबतच भगर खायची नाही, मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, हे तर मी तुम्हाला सर्व सांगितलं. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपवासाला काय काय खायचं आणि काय खायचं नाही याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा म्हणजे सगळ्यांना समजेल. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.